नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव काय सर?
माझं नाव उद्धव अशोक उदंडे.
आणि काका तुमचं?
आबासाहेब भगवान धनवडे.
ठीक आहे. आज आपली ही जी आंब्याची बाग आहे, ह्या आंब्याच्या बागेत आपण आलेलो आहोत. किती वर्षाची झाड आहेत?
ही आंब्याची बाग आहे सर्वसाधारण 2.5 वर्षाची.
2.5 वर्षाची झाडं आहेत. सुरुवातीपासून आपण या झाडांना काय वापरलेलं आहे?
सुरुवातीपासून RPS 76 bacteria. मित्रांनी सांगितलं होतं, मस्त मागं लागले होते, पण त्यावेळेस आम्हाला एवढा अनुभव नसल्यामुळं ठीक आहे आम्ही म्हणलं, आम्ही हीच करत गेलो. पण RPS 76 वापरल्यापासून लहानपणापासून जैविकचा फायदा लय झाला आम्हाला.
सलग एक वर्ष झालं तुम्ही ह्या झाडांना वापरता आहे. RPS आणि बॅक्टोरिकचा चांगला त्यांनी रिझल्ट घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला आता हा जो मोहरचा रिझल्ट दिसतोय, सर मोहर तुम्हाला कसा वाटतोय?
मोहर एकदम अगदी छान.
आपण बघूया.
100% मोहर आहे.
अच्छा.
असं नाही की बाबा कुठल्या झाडाला नाही, कुठल्या झाडाला हाय, कमी आहे, जास्त आहे, तसं काय नाही. 100% जेवढी आहे ती तुमचं 100% ह्या फांद्यासनी मोहर आलेला आहे.
मोहर आपण बघूया कशा पद्धतीने हा मोहर आलेला आहे. पूर्ण बागेमध्ये पानांपेक्षा मोहरांची संख्या जास्त दिसते आपल्याला. पूर्ण मोहरांनी लकडलेली आंब्याची झाडं आहेत ही. आणि इथे आता
झाडांचं सेटिंग पण बघा चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
दाखवा. झाडांचं सेटिंग,
फळांचं ना,
फळांचं सेटिंग पण चांगल्या पद्धतीने होत आहे. सर, आता आपल्याकडे जाता जाता काही शेतकरी येतात है ना, तुम्हाला विचारतात, त्यावेळेस तुम्ही काय सांगता त्यांना?
आम्ही हेच सांगतोय ना, RPS 76 आणि बॅक्टेरिया हेच सांगतोय.
वापरलं पाहिजे, गरज आहे ना आता, कारण ह्या सर्व गोष्टींची गरज आहे, वापरलं पाहिजे जेणेकरून उत्पादन पण चांगलं वाढेल आपलं आणि खर्च कमी झाला तुमचा. आता तुम्ही काही नवीन झाडं पलीकडे लावलेली आहेत, लहान झाडांची त्यांनी लागण केलेली आहे आणि काल ड्रिंचिंग केलं आपण RPS.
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 RPS 76च घातलंय आम्ही. का तर आता अनुभव आला, RPS 76 एकदम चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे, त्यासाठी आम्ही RPS 76च वापरलं.
चालेल सर, बाकी इतर शेतकऱ्यांनी वापरावं, तुमचं काय मत आहे?
100% वापरावं. का माहित आहे, जैविकचा फायदा आहे.
वापरायलाच पाहिजे.
भविष्यकाळ हा जैविकवरच चांगला अवलंबून असणार आहे. कमीत कमी रासायनिकचा कमी जेवढा ही करचाल तेवढं सगळ्यालाच चांगलं होईल.
चला, म्हणजे RPS 76 आणि बॅक्टेरिया शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे असं यांचं मत आहे आणि खूप चांगला रिझल्ट, आपण समाधानी आहात सर?
हो, समाधानी आहे.
काका आपण पण?
हो.
ठीक आहे, thank you. नमस्कार.